आर्थो किटची एक किट द्या, मला पण बघू द्या काय रिझल्ट आहे. एक दिवस बाबांनी लगेच आले माझ्याकडे, मला आर्थोची किट दिली. आर्थोची किट दिल्यानंतर मी जेव्हा आर्थो संजीवनी ज्यूस आणि आर्थो किट चालू केली, चालू केल्यानंतर मला सुरुवातीला लघवीचा अत्यंत त्रास होता, की इतका त्रास होता की मला आता लघवी लागली तर त्या क्षणी जर लघवीला गेलो तरच ठीक होतं, नाही अक्षरशः मला कधी कधी पॅन्टमध्ये पण लघवीला व्हायचं. परंतु ज्या दिवशी मी रिचवे संजीवनी ज्यूस चालू केलं त्याच्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी मला जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के फरक पडला. आणि मी जेव्हा रात्री पाच ते सहा वेळेस लघवीला जायचो तर माझी फक्त एक ते दोन वेळेस आली. त्याच्याही नंतर माझे सांधगुडघे दुखायचे, माझ्या मिसेसला पण सायटिकेचा त्रास होता, तिचे कंबर दुखायचे, बऱ्याच तिला त्रास होता. परंतु आम्ही दोघांनी ह्या रिचवे संजीवनी आणि आर्थोकिटचा पूर्ण कोर्स तीन महिने केला. आज तीन महिन्यानंतर अशी परिस्थिती आहे की मी पूर्णपणे पाच ते सहा किलोमीटर चालू शकतो. माझी मिसेस आज तीन ते चार तास कंटिन्यू किचनमध्ये उभी राहू शकते, सगळे किचनचं काम करू शकते. त्यामुळे ही रिच संजीवनी हे आज खरोखर संजीवनी आहे आणि तिचा बऱ्याचशा लोकांना उपयोग झालेला आहे. मी पण त्यामुळे त्या संजीवनीला हे करून आणि त्या ह्या रिचवेच्या याच्यामध्ये जॉईन झालेलो आहे. आणि मला पण असं वाटायला लागलं आता की आपण खरोखर लोकांची सेवा करावं आणि रिचवेच्या माध्यमातून लोकांना आपण पण बरं करावं. लोकांकडे आज याच्यामध्ये आता सरांनी बऱ्याच लोकांनी सांगितलं की रिचवे म्हणजे आशीर्वाद एका बाजूला आणि पैसे एका बाजूला, आपल्याला या दोन्ही गोष्टी साध्य करायच्या आहेत. म्हणून आपण सर्वांनी त्या दृष्टिकोनातून काम करत आहोत. जय जय रिचवे, जय जय रिचवे.